नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. सराव संच 1.2 यामधील प्रश्न क्रमांक 5 पर्यंत आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. आता त्यापुढील उदाहरणं जी आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आता त्यातील 6 क्रमांकाचं उदाहरण बघा, 12/15 अधिक 14/18 बरोबर 1 बरोबर किती, असा प्रश्न त्यांनी आपल्याला विचारलेला आहे. आता इथे दोघांचेही छेद समान नाही आहेत, तर मग आपल्याला आधी काय करावं लागणार आहे, छेद समान करून घ्यावे लागणार आहेत. त्यांनी 4 पर्याय आपल्याला इथे दिलेले आहेत. मग 12 गुणिले 6 15 छेद 15 गुणिले 6 बरोबर 72/90 आणि 14 गुणिले 5 छेद 18 गुणिले 5 बरोबर 70/90. म्हणजे दोघांचेही छेद आपल्याला काय करायला लागले, समान करावं लागले. इथे 15 आणि 18 मधला जो जी संख्या आहे ती आहे 90, दोघांच्याही पाड्यामध्ये ती येते. मग इथे 15ला किती निगुणल्यावरती 90 येतात, तर 6 निगुणल्यावर येतात. मग आपण छेदात जर आपण 6 निगुणतोय तर अंशातही आपल्याला 6 निगुणणं गरजेचं आहे, म्हणून इथे आपण तसं केलं. इथे सुद्धा 18च्या पाडामध्ये 18 पंचे 90 येतात, म्हणून जर आपण छेदाला 5 निगुणतोय तर अंशालाही आपल्याला 5 निगुणणं गरजेचं आहे, म्हणून आपण इथेही तसं करून घेतलं. आता इथे आपल्याला दोनही छेद समान मिळालेले आहेत. आता इथे काय करायचे, दोघांवर अंशांची बेरीज करायची आणि छेद तसाच ठेवायचा आहे. इथे बेरजेचं चिन्ह आहे म्हणून आपण अंशात बेरीज करतोय, म्हणून 72 अधिक 70/90 बरोबर 142/90 बरोबर 71/45 आणि 45ने 71ला भाग दिल्यावरती 1 26/1 पूर्णांक 26/45 हे असं उत्तर आपल्याला इथे मिळते. मग हा जो पर्याय आहे तो किती आहे, 2 नंबरचा पर्याय आहे, त्यामुळे 2 नंबरचा पर्याय हे या प्रश्नाचं उत्तर आहे. आता पुढे बघा प्रश्न क्रमांक 7. 7मध्ये काय आहे, वजा 85/105 अधिक 67/185. मग आता आपल्याला हे इथे पण छेद समान करून घ्यावं लागणार आहे, पण इथे 85ला वजा चिन्ह आहे आणि <coughs> सॉरी खोकला येतोय त्यामुळे, आणि 67 हे किती आहेत, अधिक आहेत. मग आता आपल्याला आधी छेद समान करण्यासाठी काय करावं लागणार आहे, तर ह्या 105 आणि 125चा गुणाकार करून घेतला, म्हणजे हा छेदामध्ये आपल्याला ही संख्या मिळालेली आहे 13,125. मग आता हा 105 आणि 67चा गुणाकार तिरकस गुणाकार केल्यावर आपल्याला मिळतात 7035 म्हणजे 7035. आणि हे वजा 85 आणि 125चा गुणाकार केल्यावर आपल्याला मिळतात 10,665. आणि 85 ला वजाचं चिन्ह असल्यामुळे इथे आपण तो वजा दिलेला आहे. तुम्हाला माहिती आहे की गुणाकारामध्ये वजाचं चिन्ह येतं संख्ये जे उत्तर येतं त्याला. मग आता इथे त्यांची काय सांगितली आहे, बेरीज सांगितली, पण आता इथे हे वजाचं चिन्ह आहे म्हणून वजा 10,625 अधिक 7035 छेद 13,125. मग हा जो भागाकार सॉरी हा जो ही जी बेरीज वजाबाकी येईल ती इथे वरती लिहायची आणि छेदामध्ये छेद जसाच्या तसा लिहायचा. मग आपलं उत्तर वरती आलेलं आहे 3590 छेद 13,125. <coughs> सॉरी. आता इथे आपल्याला ही जे चार पर्याय दिले त्यामध्ये एकातही त्याचं उत्तर नाही आहे, पण उत्तर हे येते, त्यामुळे हे उत्तर बरोबर आहे. आता हा प्रश्न क्रमांक 8 बघा, वजा 62 छेद 37 अधिक वजा 45 छेद 47 बरोबर किती. आता हे 37 आणि 47 हे दोन्ही छेद वेगळे आहेत, ते समान नाही आहेत. मग छेद समान करण्यासाठी आपल्याला आधी त्यांचा काय करावं लागणार आहे, गुणाकार करावा लागणार आहे. इथे ते आपण गुणाकार सगळे करून घेतलेत, मग तिरकस गुणाकार केलेत. मग आपल्याला ज्या किमती मिळत आहेत म्हणजे 47चे गुणिले 37 हा छेद समान झाला. त्यानंतर वजा 62 गुणिले 47 ही किंमत मिळाली, वजा 45 गुणिले 37 ही किंमत मिळाली. मग आता इथे त्यांची बेरीज करून घ्यायची. म्हणून आता हे कंसात का मांडले तर दोघांची चिन्ह वजा आहेत. मग वजा 29 14 अधिक वजा 16 65. मग इथे ही बेरीज असल्यामुळे आणि हे दोघांची चिन्ह वजा असले त्यामुळे उत्तराला चिन्ह वजाच देणार, पण ह्यांची बेरीज करणार. मग बेरीज येते 45 79 छेद 17 39. आता इथे पर्याय क्रमांक आपल्याला तिथे दिसतोय उत्तरामध्ये 1, म्हणजे ह्या प्रश्नाचं उत्तर आहे 1 पर्याय क्रमांक. आता इथे बघा 43 50 छेद 12 70 वजा 23 20 छेद 12 70. आता ह्या प्रश्नामध्ये आपल्याला छेद समान दिसतोय, फक्त आता मग आता काय करावं लागणार आहे आपल्याला, वरच्या ज्या अंशांची वजाबाकी करावी लागणार आहे. मग आपण ते लिहून घेतली आणि इथे वजाबाकी किती आली, 2030 छेद 12 70. इथे पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं उत्तर. आता इथे हा 10 क्रमांकाचा प्रश्न बघा, 34 23 छेद 25 38 वजा कंसामध्ये 21 30 छेद 25 38 बरोबर किती? आता इथे पण आपल्याला छेद समान आहे, त्यामुळे छेद काही समान करावा लागणार नाही, फक्त ह्या अंशांमधली जी क्रिया आहे ती करावी लागणार आहे. मग इथे आता हे वजा दोघांमध्ये चिन्ह असलं तरी पण ह्या पुढच्या संख्येला चिन्ह कशाचं आहे? वजाचंच आहे. म्हणजे जेव्हा कंसाच्या बाहेर वजा चिन्ह असतं तेव्हा कंसाच्या आतली चिन्ह बदलतात हे आपल्याला माहिती आहे. त्यामुळे इथे काय येणार आहे? अधिकचं चिन्ह येणार आहे. म्हणून आपण त्याप्रमाणे इथे लिहून घेतलं आणि पुढे उत्तर आपल्याला मिळालेलं आहे म्हणजे 34 23 अधिक 21 30 छेद 25 38 बरोबर 55 53 छेद 25 38. हा पर्याय क्रमांक आहे 2.